ओम वृक्षाय नमः. ओम वृक्षाय नमः. श्री मालपाणी साहेब, बडनेरा गाव, तालुका अमरावती, जिल्हा अमरावती. इन सेतू पद्धतीने केशर आंब्याची लागवड चालू आहे. 15 बाय 5 फुटावर या ठिकाणी 5 एकर क्षेत्रावर आता लागवड चालू आहे आणि कोया लावण्याचं काम या ठिकाणी देशी कोया लावण्याचं काम चालू आहे. आपण हे पाहू शकता कशा प्रकारे देशी कोया लावत आहेत. साधारण 3 ते 4 इंच खोल छोटा खड्डा करून त्या बस झालं बेटा, त्यामध्ये कुई टाकण्याचं, 7-7 कुई टाकण्याचं काम चालू आहे. गोल लाव. हे पाहू शकता आपण, त्यांनी आता कोया टाकलेल्या आहेत. 3 आणि 3 6, आणखी एक टाका, 7 7 7 कुई या ठिकाणी लावत आहे. बुजव बेटा व्यवस्थित. बस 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 झालं बस. हां, हातानं दाबायचं. अशा प्रकारे हे VRUKSHAI वृक्षदिंडी मोहीम काम चालू आहे या ठिकाणी. हे कर्मचारी पाहू शकता, 30 कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि विदर्भामध्ये हा प्रयोग चालू आहे. मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये लागवडीचं काम चालू आहे. ओम वृक्षाय नमः. भारत माता की, भारत माता की.